नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण नवीन एका प्रवासाला चाललो आहे. एक खूप मोठी जर्नी आहे 5 दिवसाची. तर ह्या जर्नीसाठी बरेचसे मेंबर आहेत आणि ही जर्नी खूप खूप एक्साइटिंग असेल आणि त्यासाठी फुल राडा होणार आहे, फुल राडा धूर. तर ह्या जर्नीमध्ये आता आपल्यासोबत जवळपास सगळे आपलं मित्रमंडळ आहे आणि होल फॅमिली आहे. तर तुम्ही मागं बघू शकताय काही जण खायच्या बेतात आहेत, काय खातायत, जरा भरायचं काम चाललंय त्यांचं. आणि ह्यासाठी तुम्ही मागं बघू शकता जवळपास सगळ्या बॅगा बिगा. तर ह्या जर्नीसाठी जवळपास 16 जण आहोत आम्ही आणि आम्ही चाललोय महाकुंभ, अयोध्या, काशी, उज्जैन महाकाल आणि चित्रकूट. हा बघा, हा भविष्यातला महाराष्ट्र केसरी आहे आणि हा गॉगल लावून बसलेला त्याच्यासोबत हरणार आहे फायनलमध्ये. हा इकडे जो बसलाय हा बाजूला फक्त जर्किंग घालून उड्या मारायला नसतो का तो आहे. हा इकडे जो बसलेला आहे हा मागून फक्त हाणामाऱ्या करायला आणलेला माणूस आहे. आणि हे त्यांचे सगळ्यांचे वस्ताद. वस्तादांचा एक डायलॉग, वस्ताद एक डायलॉग,
ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
नाच घोळा मित्रांनो तुम्ही ऐकलेले आता काय म्हणतात ते वस्ताद. ओके. आणि सध्या वस्ताद कार्यकर्त्यांना खुराक देतात ते आणि तेही खुराक खातात ते. आता या सगळ्या बॅगा बिगा, टोप बीप गॅस बीस सगळं आम्ही घेतलेलं आहे. तरी आता आमचा प्रयत्न आहे का मध्ये आधी कुठे जमल तिथं काहीतरी खायला बनवायचं. आता काही जणांना प्रश्न पडला असेल वस्ताद एवढे बारीक काय, तर आता झालंय काय, ह्या चार बाजूच्या टाक्यांनी वस्तादांचा बी खोराक खाल्लाय, त्यामुळं वस्ताद जरा बारीक आहेत. पण हो, वस्तादांचा नाद नाही, शेवटी वस्ताद वस्ताद असतो. तर मित्रांनो आपली गाडी आलेली आहे फायनली आणि आता सगळे कार्यकर्ते तयार आहेत, आपल्या बॅगा वगैरे सगळ्या टाकलेल्या आहेत. सगळे सगळे आता एकदम जोशात शेवटपर्यंत सगळे होण्यामध्ये होते. Finally done it. तर आता सगळ्यात पहिले एक काम म्हणजे आपण घरातून निघतोय, तर आपल्या देवांना आपण नमस्कार करू, त्यांना विनंती करू की सगळी ट्रिप काय म्हणते त्याला, सुखरूप होऊ दे, सुखरूप होऊ दे. तर आपण देवांना विनंती करू आणि देवांचा आशीर्वाद घेऊन आपण निघूया.
नमो पार्वतीपते, हर हर महादेव, गुरुदेव दत्त. बाबा आज्ञा द्या, सगळी ट्रिप सुखरूप होऊ द्या. गुरुदेव दत्त.
चलो.
चला तर आता निघूया, आता डायरेक्ट भेटूया गाडीत. तर मित्रांनो, आता आलोय आपल्या गाडीजवळ. तुम्ही गाडी बघू शकता आपली अर्बनिया आणि आपले बंधूच आहेत त्याच्यावर. तर आता आपण गाडीची पूजा करून नारळ फोडून जय श्रीराम म्हणून सगळेजण निघूया. चला, सगळे सज्ज आहेत आता फायनली. आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया आणि आपली ट्रिप स्टार्ट करूया. चला, नमो पार्वती पते हर हर महादेव. तर मित्रांनो, आता आलोय आपण जवळपास संगमनेरच्या पुढं आणि आता तुम्ही बघताय गाडीचं जरा बोनेट उघडले, गाडी जरा थंड होते म्हणलं तोपर्यंत आपण जेवण पण करू. जेवायला आता थांबलो एक जम्मू पंजाब चौधरी ढाबा, फुल ढाबा स्टाईल आहे एकदम. तुम्ही इकडं गाड्या बिड्या बघू शकता, सगळे मोठे मोठे ट्रक एकदम मस्त हायवेच्या शेजारी आहे आणि जेवण पण स्वस्त आहे एकदम, ठीकठाक आहे, ओके. तुम्ही खाऊ शकता इथं आले तर, जम्मू पंजाब चौधरी ढाबा. तर आता आपण जरा जेवण काय आहे ते बघू, ऑर्डर देऊ आणि आपण पहिलं भोजनाचा आस्वाद घेऊया. चला आता जर ऑर्डर देतोय तर बघूया. आता हे क्वांटिटी बघतात, डिश दाखवा यांना, एवढी डिश भरून भाजी येणार आहे, क्वांटिटी बघतात, क्रॉस व्हेरीफाय करत.
असल्या असल्या 50 दिवसात संध्याच काही नाही आता.
तर मित्रांनो, आपले जेवणाची ऑर्डर आलेली आहे, जेवण चालू पण आहे. तर जेवणाची चव चला ठीकठाक आहे. थोडंसं आपण बाहेर आलोय तर फिरायला आल्यावर ह्या गोष्टी ॲडजस्ट करायलाच पाहिजे. इथं सगळ्यांचं जेवण चालू आहे, भोजन. आणि दैत्यसेना सेपरेट बसवलेली आहे, कारण की कसं आहे, महाराष्ट्र केसरींना काही कमी पडता कामा नये,
पुढून या.
नाही का?
त्या साईडने हो.
कसं काय संदेश शेठ? ओके मेट ओके. असं हे रुपेश शेठ एकदम जोरात, अतुल भाऊ एकदम, अतुल भाऊंच्या जीवावर सध्या सारथे आहेत आमचे ते. <laughs> एकदम जोरात चालू आहे सगळ्यांचा कार्यक्रम. चला तर मग आपण पहिलं जेवण करू. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण आलोय उज्जैनमध्ये. तर थोडंसं रूम वगैरे पाहतोय आंघोळीसाठी वगैरे, फ्रेश होण्यासाठी. ओके, फ्रेश वगैरे होऊन आपण लगेच काळभैरवनाथाचं दर्शन आणि महाकालेश्वर उज्जैनचे राजा त्यांचं दर्शन घेणार आहोत. तर चला जरा रूम वगैरे पाहतोय आम्ही, सर्च करतोय आणि लवकरच भेटूया आपण. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मागाशी जसं सांगितलं होतं तसं आपण रूम पाहिलेली आहे, भेटलेली आहे, तुम्ही मागं पाहू शकता. ओके, हे रेल्वेचं आहे बिल्डिंग. तर इथे तुम्हाला खूप कमी पैशात आंघोळीची राहायची सोय वगैरे होते. काही अवरली बेसिसवर आहे, म्हणजे तासाच्या प्रमाणे तुम्हाला राहायची सोय वगैरे होते. तर इथे खायला सुद्धा एकदम स्वस्त आहे, 80 रुपयाला भोजन थाळी आहे. ओके, तर आता आम्ही सगळ्यांनी आवरले आणि तुम्ही बघू शकता सगळे पुढारी झालेत, <laughs> एकदम जोशात आहेत सगळे कार्यकर्ते. तर आम्ही सगळ्यात पहिलं जे ह्या उज्जैन नगरीचे, अवंतिका नगरीचे जे द्वारपाल आहेत काळभैरवनाथ, तर त्यांचं दर्शन घेऊन आम्ही मग महाकालच्या दर्शनाला येणार आहोत. तर चला आता आपण इथे रिक्षा भेटतात, त्या रिक्षा ठरवू आणि निघूया. तर आता आपण आलेलो आहोत मंगलनाथ मंदिर. ओके, मंगलनाथ मंदिर म्हणजे जो मंगळ ग्रह आहे त्याचं मंदिर आहे. तर इथं आपण दर्शन घेऊया आणि इथून पुढचं मग जे काय आहे आपलं काळभैरवनाथ असेल, मा गडकालिका असेल, हरसिद्धी माताचं मंदिर असेल, ते सर्व करणार आहोत. तर चला आपण लवकरात लवकर मंगलनाथ मंदिराचं दर्शन घेऊया, जेणेकरून पुढे आपल्याला कुठे गर्दी लागणार नाही जास्त आणि इथे कमी गर्दी आहे, तर दर्शन पटकन होईल. चला. आता तुम्ही इथे बघू शकता की शांती वगैरे चालू आहे. तर ज्या लोकांच्या पत्रिकेत मंगळ ग्रहाचा दोष असतो तर अशा लोकांची इथे जी काय आहे विधी केला जातो. आणि समोर जो काही फलक आहे त्याच्यावर तुम्ही बघू शकता किमती दिलेल्या आहेत विधीनुसार. आणि हे आहे मंगळ ग्रहांचे वाहन. आणि हे जे ठिकाण आहे या ठिकाणी मंगळ ग्रहाची उत्पत्ती झालेली आहे, म्हणजेच हे उगमस्थान आहे मंगळ ग्रहाचे. तर आता फायनली आम्ही काळभैरवनाथला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता खूप प्रचंड गर्दी आणि अक्षरशः चेंगराचेंगरी झालेली मित्रांनो. भर उन्हाचा टाइम होता, दुपारच्या 12 वाजले. तर मित्रांनो आता आलोय, जवळपास 2 तास लाईनला थांबलो होतो आणि फायनली आम्ही आता मंदिराच्या कमानीतून आतमध्ये प्रवेश करतोय. अक्षरशः पाय खूप जास्त दुखायला लागलेत आणि माझ्या मागं गर्दी बघू शकताय तुम्ही, खूप म्हणजे खूप जास्त थकलोय. पाय आता अक्षरशः बोलायला लागलेत. आणि हे आतलं दृश्य तुम्ही बघू शकता.
तर आता हे मेन मंदिर आहे काळभैरवनाथाचं. ओके, तुम्ही समोर पाटी बघू शकताय तशी, काळभैरव मंदिर, उज्जैन, मध्यप्रदेश. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता आपण आलेलो आहोत कॉरिडॉरच्या एंट्री गेटनी. आता आपण कॉरिडॉर बघत बघत, म्हणजे कॉरिडॉर म्हणजे सगळ्या मूर्ती आहेत तिथं, ते ॲक्च्युली रात्री बघायला मस्त आहे, पण आता चला ठीक आहे, आपल्याला पुढं पण जायचं म्हणून मूर्ती बघत बघत आपण 4 नंबर गेटने एंट्री करून पुन्हा महाकालचं दर्शन घेणार आहोत. तर चला आता जरा गंधबिंद लावून एकदम सगळेजण फ्रेश झाले जेवण बिवण करून, नाही का. तर वस्तादांमुळं सध्या वातावरण एकदम जोशात आहे. आणि
जय श्री महाकाल.
तर आता आपण दर्शनाला निघूया. तर या कॉरिडॉरच्या गेटने आपण आता एंट्री करून आपल्या दर्शनाच्या सगळ्या ज्या काही आठवणी आहेत त्या जरा एक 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 आपले डोळ्यात टिपत जाऊ. चला तर आता आपण कॉरिडॉरच्या गेटने एंट्री केलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता ह्या वॉल पेंटिंग केलेल्या आहेत, म्हणजे भिंती ज्या आहेत त्याच्यावर एक सुंदर सुंदर अशा पेंटिंग्स केलेल्या आहेत महादेवांच्या, काय वेगवेगळ्या आकृती आहेत आणि त्या अतिशय सुंदर आहेत दिसायला. आणि ह्या महाकाल लोकमध्ये एकदा एंट्री केल्यावर मित्रांनो वातावरण एकदम फ्रेश, म्हणजे आम्ही जे काही थकलो होतो उन्हात फिरून वगैरे, आत्ता एकदम चेतन वातावरण झालं आहे, खूप छान वाटतंय फिरून. म्हणजे खरंच ह्या जागेत जी काही एनर्जी आहे ती अविस्मरणीय एनर्जी आहे. तर म्हणजे माझ्या अंगावर शहारे आलेत, म्हणजे गावठी भाषेत अंगावर काटा आला आहे, पण खरंच लय भारी वाटतंय. बाबांनी ह्या वर्षात बोलून घेतलंय, ह्या वर्षातली पहिलीच ट्रिप आहे आमची, ती पण पूर्ण फॅमिलीसह आणि जे म्हणजे मित्रपरिवार आहे त्यांनाही घेऊन. तर नक्कीच ही अविस्मरणीय ट्रिप असणार आहे. आणि तुम्ही आता पुढं बघा, खूप काही एक्साइटिंग गोष्टी आहेत पाहायला पुढे. तर चला बघूया पुढं काय काय आता. तर आता कॉरिडॉरच्या मेन गेटवर आलेलो आहे आणि सगळ्यात पहिलंच म्हणजे भगवान गणेशजींची मूर्त आहे. तर चला सगळ्यात पहिले गणेशजींना वंदन करू आणि आपण कॉरिडॉरला पाहायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघता आता कार्यकर्त्यांची थोडी फोटोची गडबड आहे. तर काही काही जण कार्यकर्ते पहिल्यांदाच आलेत, आमचे तुका शेठ पहिल्यांदाच आलेत, त्यामुळे तुका शेठची जरा वेगळी एनर्जी आहे आमच्यापेक्षा. हा, धनेश शेठ पण पहिल्यांदा आलेले आहेत. तर तर अरे बापरे, अरे तुम्ही वस्तादानला सामान गडी ठेवला वस्तादानला तुम्ही.
काय करायचं, चालते आता.
जाऊ द्या, एक पाण्याची बाटली द्या माझ्याकडे.
हा, भार हलका केला माझा.
वस्तादांचा थोडा भार हलका करू, कारण की ऑलरेडी त्यांचं खूप जास्त वजन आहे. <laughs> तर तुम्ही बघू शकता ही भव्य दिव्य कमान. थोडंसं काम चालू आहे मित्रांनो रिनोव्हेशनचं, थोडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळं तुम्ही थोडंसं काही गोष्टी तुम्हाला दिसतील अंडर कन्स्ट्रक्शन, तर नाराज होऊ नका. जेव्हा कधी पण तुम्ही याल तेव्हा काम पूर्ण झालेलं असेल, कारण की हे काम खूप दिवस झाले चालू आहे. तर आता तुम्ही काही मूर्ती पाहिल्या आहेत, तर इथे मागे बघू शकता तुम्ही रसमंत्र म्हणून एक रेस्टॉरंट टाईप आहे, छोटंसं हॉटेल आहे आतमध्ये, व्यवस्थित आहे, पॉश आहे. ओके, सो व्यवस्थित हायजीन मेंटेन आहे, असं उगाच गचाळ आहे किंवा घाणेरडं असं नाही आहे. तर हा थोडंसं कॉस्टली असणारच आहे आता कॉरिडॉरमध्ये आहे त्यामुळे, पण ठीक आहे, ॲव्हरेज आहे अमाऊंट. आणि इकडे तुम्ही एका बाजूला बघू शकता भगवान गणपती बाप्पा आहेत आणि ह्या बाजूला बघू शकता कार्तिकेय स्वामी आहेत. तर माझ्या मागे तुम्ही ही एक कलाकृती बघू शकता. ह्या कलाकृतीत असं दाखवलेलं आहे की त्रिपुरासुराचा वध करताना साक्षात भगवान शंकर आहेत. तर त्रिपुरासूर नावाचा राक्षस म्हणजे तीन राक्षस एकत्र होते आणि त्या तीनही राक्षसांना एकाच वेळी मारावं लागत होतं. तर त्यासाठी साक्षात भगवान शंकरांनी धनुष्यबाण उचललेला आणि एका वेळी एकाला मारलं तर ते मरत नव्हतं, असं त्यामुळं तिघांनाही एकाच वेळी मारायचं होतं आणि ते तीन एकत्र आलेले, त्यामुळे त्यांचं नाव त्रिपुरासूर होतं.
तर फायनली आपण आता महाकाल मंदिरात आलेलो आहोत आणि ही आहे समोर महाकालची पिंड. सर्वांनी ह्या शिवलिंगाचे दर्शन घ्या. जे कोणी आत्तापर्यंत आलेले नाही आहेत त्या सर्वांनी सुद्धा दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आणि इथे आल्यावर एक वेगळी एनर्जी आहे मित्रांनो, खूप छान वाटत होतं, एकदम मन प्रसन्न झालं, सगळा थकवा दूर झाला आणि एकदम प्रसन्न वाटत होता. आणि आता तुमच्यासमोर आहे साक्षात बडा गणपती यांची मूर्त. तर महाकाल मंदिरानंतर आम्ही येथे दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून पुढे आम्ही चाललेलो आहोत हरसिद्धी मातेच्या मंदिरात. आणि हरसिद्धी मातेचं मंदिर हे शेजारीच आहे मेन मंदिराच्या, आणि हे 52 शक्तिपीठांमधलं एक शक्तिपीठ आहे. हे खूप सुंदर आहे पाहण्यासाठी. आणि आता तुमच्यासमोर 2 दीपस्तंभ येतील. तर ह्या दीपस्तंभावर दीप प्रज्वलन केलं जातं रोज संध्याकाळी 7 ते 7:30 या दरम्यान. ही बजरंगबलीची मूर्त पाहू शकता, ही सुद्धा कॉरिडॉरमध्ये. आणि आता समोर आपल्या इतर जशा मूर्ती उभारलेल्या आहेत तशाच अष्टभैरवांच्या देखील मूर्ती उभारलेल्या आहेत. तर आता उज्जैनचं दर्शन घेऊन आपण निघालेलो आहोत फायनली चित्रकूटला. ओके, तर आपला पहिला पार्ट इथेच एंड होतोय. तर पहिला पार्ट संपूर्ण बघा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि दुसऱ्या पार्टसाठी थोडासा वेळ द्या, लवकरच दुसरा पार्ट आपल्याला पाहावयास भेटेल.